गडकरी साहेब येतात माझ्याची जोरदार साहेबांचा शिवामान होतात जोरदार टाळेने आपण स्वागत करूया नितीनची गडकरी साहेब अभनिया

शेतीमध्ये एक तास फक्त वीज येते आमच्या गावात धन्यवाद महाराष्ट्र आम्ही आपल्या गावातली नदी आणि नाल्याच्या खोली करत रुंडी आणि नंतर पावसाळ्याला पाणी साठवलं धावणाऱ्या पाण्याला ला चालायला लावा चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला खायला लावा मला सा, सा, आग कर कर एक फोन तो माझ्याकडे आता साडेसात साडेसात पाच पॉवरचे तीन पंप आहेत तीन पिढी आठ तास पाणी फुट साठ एकर जमीन पूर्ण आहे आणि माझ्याकडे तुमच्याकडे आश्चर्य नाही या पश्चिम महाराष्ट्रात मी तीन साखर कारखाने चालवतो आमच्याकडे बावीस साखर कारखाने जेवढे होते त्यांनी दिवाळ फुटला मी फक्त एक तास चालवला काहीतरी दुर्गुती केली नाही